अरे अरे <laughs> स्वागत आहे तुमचं लॉग नंबर 53 मध्ये. सो आज आम्ही आहे ना काहीतरी असा डिफरंट गेम चॅलेंज घेऊन येणार आहे. मी सांगतो तुम्हाला एक्सप्लेन करून. सो हेडफोन राहतील, तुम्ही कपिल शर्मामध्ये बघितला असेल हा गेम. सो हेडफोन राहतील, 1 to 1 turn राहील. पहिले टर्न फॉर एक्झाम्पल मी हेडफोन लावले तर मग ती पूर्ण हेडफोनमध्ये राहील, गाणं चालू राहील आणि ती एक्सप्लेन म्हणजे तिकडून मला एखादी असं वाक्य देईल किंवा सॉन्ग देईल आणि ते मी गेस करायचं. हा गेम राहील. परत एकदा मी एक्सप्लेन करेल जेव्हा गेम स्टार्ट होईल. घेऊन येत आहे, काय माहिती काय गेमचं नाव आहे, काहीतरी सोच विचार करून आम्ही नाव ठेवू. चलो, स्वागत आहे तुमचं परत एकदा वीरा डिंगी. चला मित्रांनो, आपण आता सांगितल्याप्रमाणे तो गेम स्टार्ट करूया.
असं दूर पकडत जा ना.
आणि थोडं असं दूर पकडत, असं असं एवढं दूर, एवढं दूर, एवढं दूर, एवढं दूर, एवढं दूर.
ते असं असं गोल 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 दिसते.
आईची गोल गोल गोलमोलू आहे तर गोल गोल दिसणार आहे. चला गेमला स्टार्ट करूया. शिव्या नाही, शिव्या द्यायच्या नाही.
आमचं लोकेशन चेंज झालंय प्रकाशामुळे आणि हां
प्रकाशा, शादा प्रकाशा.
<laughs> चला लोकेशन चेंज झालंय आपलं. सो मित्रांनो, गाणे पण कर, कॉपीराईट लागेल. सो मित्रांनो, गेम असा आहे की आता अगोदर आहे ना स्वीटीच्या कानामध्ये आपण हेडफोन टाकूयात. जे काही शब्द बोलेल एक्झॅक्टली, म्हणजे कुठलंही वाक्यप्रचार असो, गाणं असो, ते तिने ओळखायला हवं. असे 5-5 घेऊ आणि याच्यात काय मजा येते ते आपण फॉलो करू. Let's start. So गाणं आता मी स्टार्ट करतोय.
आता ऐकू येते का तुला?
आता ऐकू येतंय का तुला?
यार ऐकू येते?
ऐकून येते.
लिपसिंग वर समजलं. मला फिरायला जायचं होतं यार काल. हा म्हणजे नाही ऐकू येते. चला स्टार्ट करूया.
सो पहिलं वाक्य घेतलंय, चंदू के चाचा के चांदनी रात में चटनी चटाई. चंदू के चाचा ने चांदनी रात में चटनी चटाई.
हाडू.
नहीं, चंदू के चाचा ने चांदनी रात में चटनी चटाई. ओळख. चंदू के चाचा ने, हा स्वीटी, हा चंदू के चाचा ने,
काय? स्वीटी. जर तुझी काय?
जर तुझी, चंदू के चाचा ने, चंदू के चाचा ने,
हा, स्वीटी तुझी काय?
स्वीटी तुझी काय, करेक्ट. चंदू के चाचा ने चटनी चटाई. नाही
बोल परत.
स्वीटी तू पागल आहे.
स्वीटी तू पागल आहे.
दोन पैकी एक ओळखलंय. हा, माझं या जगावर खूप प्रेम आहे.
माझं
या जगावर खूप प्रेम आहे.
जगावर खूप प्रेम आहे.
माझं या जगावर खूप प्रेम आहे.
माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे.
करेक्ट.
ना काय, माझं वीरावर खूप प्रेम आहे.
नाही, असं माझं या जगावर खूप प्रेम आहे.
माझं या जगावर खूप प्रेम आहे.
हा करेक्ट. 3 पैकी 2 ओळखले. अरे बाबो.
मस्त ओळखलं. म्हणजे पनवेल जाणार.
माझी मावशी टुनुक टुनुक चालते.
काय?
माझी मावशी टुनुक टुनुक चालते.
माझी मावशी कुटू कुटू चाल, तुरु तुरु चालते.
हा हा माझी मावशी
माझी मावशी
हा टुनू टुनू चालते.
कुकू चालते का?
माझी बंद कशाला करते गाणे?
नाही, शपथ शपथ शपथ.
गाणे बंद नको करू. शपथ काय शपथ. माझी मावशी टुनू टुनू चालते.
माझी मावशी टुनू टुनू चालते.
करेक्ट. 4 पैकी 3 ओळखले. गाढवाला गुळाची चव काय?
काय?
गाढवाला गुळाची चव काय?
आपण कुठेतरी जाऊया.
आपण जाऊया, गाढवासोबत जाऊया. हा करेक्ट. काय काय ओळखलंय? गाढवाला गुळाची चव काय?
आपण वीराला घेऊन जाऊया.
हा कुठेतरी जाऊ, वीरालाच घेऊन जाऊ कुठेतरी. गाढवाला गुळाची चव काय?
आपण
आपण
कुठेतरी जाऊया.
करेक्ट. हट. गाढवाला गुळाची चव काय?
आपण
टिक टिक 1, टिक टिक 2.
परत एकदा.
नाही, गाढवाला गुळाची चव काय?
गांडोळ्या गुळाची चव काय?
चल ओळखले. 5 पैकी 4 ओळखले. तू 5 पैकी 4 ओळखले, पण खूप खूप ठिकाणी चुका केल्या.
एक कुठलं ओळखलं?
5 काउंट करायचे, 3-4 चान्स मी तुला खूप दिले. आता मला, आता मित्रांनो माझा टर्न आहे.
हा ठीक.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आता चिटिंग बघितली का? लगे आवाज गिवाज चेक करायचं चालू आहे. काय संबंध?
ऐकू येतंय का? ऐकू येतंय का?
काय
ऐकू येत आहे का? स्टार्ट. माझं नाव, हा फर्स्ट.
पहिलं आहे का? पहिलं
dipak नावाचे मुलं म्हणजे मी.
काय?
dipak नावाचे मुलं म्हणजे मी. खूप
dipak नावाची पोरं बदमाश असतात.
बोललीच नाही ना मी पुढे.
dipak नावाची पोरं प्रेग्नेंट असतात.
dipak नावाची मुलं एक नावाची वेडी असतात.
dipak नावाची पोरं वायबार असतात. dipak नावाची पोरं वायफळ असतात. तू माझ्याकडून बोलून घेते का हे dipak नावाची पोरं? dipak नावाच्या पोरांचं बघा.
वेडे असतात.
dipak नावाची पोरं, पोरं मुलं, dipak नावाची मुलं बदमाश असतात.
म्हणजे मी वेडे असतात. म्हणजे मी वेडे असतात.
पूर्ण प्रॉपर बोल.
dipak नावाचे मुलं म्हणजे मी वेडे असतात.
ग्रामपंचायत मध्ये असतात.
होय का?
ग्रामपंचायत मध्ये काय गटारी साफ करायला. dipak नावाचे मुलं म्हणजे मी वेडे असतात, म्हणजे मी वेडे असतात, म्हणजे मी वेडे असतात.
dipak नावाचे पोरं काय नाही ओळखता येते. हा काय
संपलं संपलं.
काय होतं?
dipak नावाचे मुलं म्हणजे मी वेडे असतात असं होतं.
असं थोडी कुठलं वाक्य का dipak नावाची मुलं मी एवढे असतात?
तुम्ही काही विचारू शकते, काही काही पण.
हा काही पण बोलशील तू.
मी आता एक गाणं देणार आहे ओळखायला, ते ओळखायला पाहिजे. हा, सिरियलचं गाणं आहे, ते जुनी सिरियल होती,
दुसरं वाक्य.
पवित्र रिश्ता. ते ना दुसरंच आहे, आसमान में जब तक सितारे रहेंगे.
हा दुसरं वाक्य. आज शनिवारच्या बाजारात जाणार आहे.
अरे यार
आ आ आ आ आ
चल झालं.
झालं.
हा, तू ओळखतच नाही आहे. टिक टिक वन संपलं.
काय होतं? काय होतं?
आसमान में जब तक सितारे रहेंगे, गाणं आहे हे.
हा असा कोणता तारा राहतो सितारा? हा काही संबंध नाही यार.
आसमान में जब तक सितारे रहेंगे.
मी हारलो यार. तीन तरी ओळखू दे यार. ही जिंकते यार दर गेमला. हुशार आहे माझी स्वीटी. तिसरं सांगतो मी.
आता तिसरं हे डेली यूजचं आहे, म्हणजे वीराला लावतो मी ते गाणं, वीरा ऐकते ते गाणं.
चांगलं लाऊडली बोल ना, मला काहीच ऐकू येत नाही.
आता मी बघू ओळखताय. हा, टमाटर बडे मजेदार.
आयटम एक नंबर आहे. म
आहा टमाटर बडे मजेदार.
आज
आहा टमाटर बडे मजेदार. आहा टमाटर बडे मजेदार.
काय?
बंद केलं.
हा काय
आहा टमाटर बडे मजेदार.
काय जोरात बोल ना
आहा टमाटर बडे मजेदार.
यार. मी लय वीक आहे यार.
टिक टिक एक, टिक टिक दोन, टिक टिक तीन, टिक टिक चार, टिक टिक.
काय परत एकदा सांग, परत एकदा.
आहा टमाटर बडे मजेदार.
अंडर पॅन्ट वाढवल्या दोरीवर. मग मग काय?
आहा टमाटर बडे मजेदार.
कोणाच्या
आहा टमाटर बडे मजेदार.
अंडा भुर्जी खायला जाऊ?
जा, संपलं, काही नाही नाही गेलं.
मग काही मला समजत नाही यार. काय
आहा टमाटर बडे मजेदार.
असं हे जर तू असं बोलली असते ना सर समजलं असं.
मग असंच बोललोय ना मी.
काय माहिती आता ते व्हिडिओ मध्ये समज.
हा ना,
गेलो यार, 3 फेल झाले माझ्याशी.
गेलं. तीन फेल.
<laughs> काय केलं होतं? काय नाही नाही.
आवाज कमी केला.
हा बोल बोल, नाही ऐकू येते. बोल बोल,
माझं वीरावर खूप प्रेम आहे.
क्लिअर बोल ना यार. तिकडे सांगितलं का वाक्य?
सॉरी, चौथा प्रश्न आहे, डायरेक्ट विचार.
सांग ना त्यांना.
सांगू? माझं वीरावर आणि तुझ्यावर खूप प्रेम आहे.
माझं वीरावर आणि तुझ्यावर खूप प्रेम आहे.
माझं माझं माझ्यावर खूप प्रेम आहे.
माझं वीरा आणि तुझ्यावर खूप प्रेम आहे.
हा, हे दुसरं पकडलं मी. माझं वीरा वीरा माझं वीरावर खूप प्रेम आहे.
माझं वीरा आणि म्हणजे तू थोडासा आहे ना.
नाही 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 नाही, ते पडलं. माझं वीरावर खूप प्रेम आहे.
माझं वीरा आणि तुझ्यावर खूप प्रेम आहे.
माझं वीरा आणि तुझ्यावर खूप प्रेम आहे. एक एक तरी ओळखलं. चार झाले, चार पैकी एक.
चार झाले, चार पैकी एकच आन्सर बरोबर दिला.
चल लास्ट.
आता लास्ट मी विचारते, पाचवं लास्ट. मी साईबाबाचा खूप मोठा भक्त आहे. चल, मी साईबाबाचा खूप मोठा भक्त आहे.
साईबाबा ऐकू आलाय मला.
मी साईबाबाचा खूप मी मी साईबाबाचा खूप मोठा भक्त आहे.
साईबाबा बद्दल आहे ना? हा कशाला हा कर. मी साईबाबाला मानत नाही. सॉरी साईबाबा.
मी साईबाबाचा खूप
साईबाबा खूप भोळा आहे. मग
मी साईबाबाचा खूप मोठा भक्त आहे.
मी साईबाबाचा खूप मोठा भक्त आहे.
चला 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 चला
भाई, हे खूप खूप टफ होतं हे जे मी ओळखले. अशा प्रकारे आजचा चॅलेंज खतम झालेला आहे.
नजर तेरी.
सो मित्रांनो, हिने जसं गंडवलंय ना मला, इतक्या ठिकाणी गंडवलंय तुम्हाला माहीत नाही. आणि मी इतकं क्लिअर बोललोय, तुम्ही सुद्धा ऐकलं असणार. मला ना लाऊड ऐकू आला ना काही ऐकू आला का,
काय सगळ्यात सिंपल प्रश्न विचारले, सॉरी वाक्य दिलेत मी.
काही सिम्पल नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात इम्पॉर्टंट एक गोष्ट, सगळ्यात इम्पॉर्टंट एक गोष्ट की यावेळेस मी हारलोय, पण नेक्स्ट गेमला मीच जिंकणार. हे आपलं चॅलेंज आहे बाई. विनर झालेल्या सदस्याचे शाल श्रीफळ देऊन हार्दिक स्वागत. तो मित्रांनो, अशा प्रकारे आपला चॅलेंज आजचा खतम झालेला आहे ना. अशा प्रकारे परत एकदा माझी हार झालेली आहे.
नो बाय.
दारुण पराभव. dipak patil यांचा गाडी क्रमांक 1552 घेऊन आम्ही दारुण पराभव झालेलो आहोत.
वीरा, हे बघ, हे बघ.
वीरा, हे बघ, हे बघ. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुम्हाला हा लॉक कसा वाटला आणि नवीन गेम सजेस्ट करा.
न्यू गेम साठी नजर तेरी.
सो मित्रांनो, हिने जसं गंडवलंय ना मला, इतक्या ठिकाणी गंडवलंय तुम्हाला माहीत नाही. आणि मी इतकं क्लिअर बोललोय, तुम्ही सुद्धा ऐकलं असणार. मला ना लाऊड ऐकू आला ना काही ऐकू आला का,
काय सगळ्यात सिंपल प्रश्न विचारले, सॉरी वाक्य दिलेत मी.
काही सिम्पल नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात इम्पॉर्टंट एक, पण नेक्स्ट गेमला मीच जिंकणार. हे आपलं चॅलेंज आहे बाई.
हा गौरव.
सबस्क्राईब करा म्हणते रे ती. Thank you so much. Veera Veera Veera, हे बघ, हे बघ.
तिला ते इयरफोन हवे.
चला चला, हेडफोन हवेत तिला. सो मजा आली तुम्हाला पण?
नाही ना बेटा, ते तोंडात घालते ना गाणी.
येस, भेटूयात.
हे घे.
चला मित्रांनो, हे का बा.
बाय.